नमस्कार, मी गोविंद सुरनर. तर मी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या महापुरुषावरती एक गीत रचलेले, तर मी ते ऐकून दाखवतो. देशाचं दुःख आंबेडकरांनी जाणलं, देशाचं दुःख आंबेडकरांनी जाणलं, सर्वांना शांतीने स्वातंत्र्यात आणलं. तिरंगा मुचा निळ्या बाळी लागलाय फडकायला, आहो लागलाय फडकायला. तेव्हा एक एक माणूस हा लागला लोकशाही हाकायला. तेव्हा एक एक माणूस हा लागला लोकशाही हाकायला. साहेबांनी क्रांतीला सोबत घेऊन, साहेबांनी क्रांतीला सोबत घेऊन, अन्यायाची किरणे आणली पाहून. स्वार्थाला लात आणि सत्याला हात, स्वार्थाला लात आणि सत्याला हात, महान बनवायला, इंडिया महान बनवायला. तेव्हा एक एक माणूस हा लागला लोकशाही हाकायला. तेव्हा एक एक माणूस हा लागला लोकशाही हाकायला. ऐकता विचार अनमोल साठा, ऐकता विचार अनमोल साठा, बंधुभावांना आपसात वाटा. कोणी न छोटा कोणी न मोठा, कोणी न छोटा कोणी न मोठा, विषमता झाकायला लागला, विषमता झाकायला. तेव्हा एक एक माणूस हा लागला लोकशाही हाकायला. तेव्हा एक एक माणूस हा लागला लोकशाही हाकायला. परिवर्तनाचा शिकविला धडा, परिवर्तनाचा शिकविला धडा, जातीवादाला मातीत गाडा. ऐकूनी बोल धरला या तोल, ऐकूनी बोल धरला या तोल. केला प्रारंभ घटनेला, केला प्रारंभ घटनेला. तेव्हा एक एक माणूस हा लागला लोकशाही हाकायला. तेव्हा एक एक माणूस हा लागला लोकशाही हाकायला. देशाचं दुःख आंबेडकरांनी जाणलं, सर्वांना शांतीने स्वातंत्र्यात आणलं. तिरंगा मुचा निळ्या बाळी लागलाय फडकायला, आहो लागलाय फडकायला. तेव्हा एक एक माणूस हा लागला लोकशाही हाकायला. तेव्हा एक एक माणूस हा लागला लोकशाही हाकायला.
तर हे गीत मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावरती रचलं आहे आणि याला एक आपली ग्रामीण भागातली एक तोडकी मोडकी चाल म्हणते ते म्हणजे एक आपलं एक जुनं गाणं होतं, जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, अशी चाल त्याला लावलेली आहे. तरी माझं हे गीत ऐकवा.